जास्त बोलायचं नाही बे, त्यापेक्षा मोठा हो मी.
मोठा.
तू मा साळा होयस.
मोठा तू देवरा.
बे, तो मा साळा होयस.
तुला देवरा पूजू का?
तू मा साळा म्हणलं ना.
मी तुझ्या साळा हो. अरे तू मा साळा नाही होस का? सांग ना. मी तुझ्या साळा हो ना.
तुझी आली का?
का?
तुझी आली का?
का? अरे बाप.
गावाच्या बाहेर आवाज येऊन राहिला झगड्याचा. मला कोणाचा झगडा आहे रे बाबा गावात?
बापरे.
एखाद्याचा मर्डर आहे पक्का. झालं नाही पाहिजे असं. तेथून आलो बाबा. पाहून राहिल्या महेश गजभियेच्या घरी झगडा. हे महेश.
बोला काकाजी.
कायचा झगडा चालू आहे तुझ्या घरी?
काकाजी.
हा.
हा मा साळा.
हा? मी आता साळा हो.
पण याला तर मी ओळखतो.
नमस्कार.
तुमच्या कोर्ट मॅरेजमध्ये मी आलो होतो ना.
आले होते जी बाबा.
हो, या.
हा, हा म्हणते.
हा.
मला साळा होय म्हणते.
हा.
माय बहीण तुला मागतलास.
हा.
म्हणून तू मा भाटवा झालास.
हा.
मी तुझ्या साळा हो आणि तू मा साळा नाही होस का? सांग ना.
कसा साळा ते सांग ना.
तुला माई बहीण मागतलास, मी तुझ्या साळा झालो.
असं म्हण ना.
मी तुझी बहीण मागतो तर तू मा साळा झालास का?
हो.
मग सांग ना, बरोबर मिटू.
हो. हो, बरोबर आहे. मग का म्हणला तो?
हा?
मग का म्हणला?
दोघंही एकामेकाच्या साळे आणि दोघंही एकामेकाचे भाटवे.
अबे, तुला फडकवल्याशिवाय राहत नाही मी.
अरे पण या झगडा काय चालू आहे मूर्खावा?
हा, सांग ना झगडा. बाजी.
काकाजी, 15 वर्ष झाले माझ्या लग्नाले, याच्यापेक्षा मी लग्न लावलो. 15 वर्ष झाले.
हा.
आज हिच्या पोटी एक बी पोरगा बाळ नाही होऊन राहिला.
हा.
म्हणून मी दुसरा लग्न करतो म्हणलो, दुसरा पाठ करतो म्हणलो, तर याची बहीण तयार नाही होऊन राहिली. म्हणून मी तिला मारलो. मी लपवतो तुमच्याजवळ कोणत्या गोष्टी.
म्हणजे पोरं बाळ तिले झाले नाही.
हो.
म्हणून तिले मारू मारू हकललं.
हो.
अशीच गोष्ट आहे.
हो काकाजी, मी लपवत नाही तुमच्याजवळ.
काही हरकत नाही.
हा.
मुलं बाळ झाले पाहिजे हे सगळ्या बायाले वाटते.
कोणाला वाटत नाही, मी वांगी राहतो
पण कोणा कोणाच्या नशिबात मुलं बाळ राहत नाही.
नाही.
आणि त्या बाईले मुलं बाळ झाले नाही, मग त्या बाईचा दोष काय?
सांग बा, बाईचा दोष.
त्या बाईचा गुन्हा काय?
हा? अबे, तिले नाही झाला एखादा पुत्र, तर तुले सारे पुत्र नाही झाला एखादा.
त्या बाईचा काही दोष आहे का? त्या बायकोला वाटलं का म्हणजे पोरगं नाही झालं पाहिजे असं म्हणलं का तिनं? म्हणलं का?
नाही.
नाही म्हणलं. दादा, मला हे सांग, तुला कानून कायदे वाचले का?
नाही.
कायद्यामध्ये बदल झाला. मुसलमानाचा तीन तलाक बंद झाला. हे ऐकलं का?
ऐकलं का?
ऐकलं का तुला?
नाही.
नाही मुसलमान तीन तीन, चार चार, पाच पाच बायका करत होते.
नाही, माहित आहे. अगोदर.
त्याचं बंद करून टाकलं सरकारनं.
बर.
तसा आपल्या बी कायद्यामध्ये बदल झाला. जर तुला दुसरी बायको करायची असेल तर लग्नाच्या बायकोचं परमिशन पाहिजे, तिनं संमती दिली पाहिजे आणि कोर्टामध्ये जाऊन इस्टंपावर सही केली पाहिजे का माझी संमती आहे, माझा नवरा दुसरी बायको करू शकतो. अशी संमती तिनं दिली का?
माझ्या बहिणीने तुला संमती दिली का?
तिनं कर म्हटलं का?
ते नाही म्हणून राहिली.
नाही म्हणून राहिली, तू करू शकत नाही.
अबे नाही म्हणून झाला तू बायको करू शकत नाही.
तू करून पाय.
करून पाय.
आणि मग पाय ते का करते.
साल्या.
तेथं तू करायला जाशील ना, तेथं पोलीसवाल्याने रिपोर्ट देऊन ठेवून पाहिजे.
हा.
आणि तेथं पोलीसवाले आले का तुले अंदर ना तुझ्या बायकोले अंदर.
साल्याच्या पोटावर तुम्ही होतील साल्या. आणि पुऱ्या तुझ्या आजीला बाहेर काढतील साल्या. बाजी म्हणून त्याला साल्याला पंडू झाला.
हा, काही म्हणतेस का मी?
बरोबर आहे, पोट फुगलाय ना.
तसा तो माणूसच तसा पहिल्यापासून आहे, तगडा माणूस आहे. काय रे बाबा, तुझ्या बायकोला परमिशन दिलं नाही, मग हे तुझ्या मारल्यानं परमिशन भेटलं का?
काकी नाही.
सांग टोपीवाले.
तिनं तर वाचवलं तुले, तिनं वाचवलं तिले, तिनं तुला तुला तिले मारलं.
हा
मारलं.
आणि जर ते पोलीस स्टेशन मध्ये गेली असती, पोलीसवाल्यानं तिची हालत पाहिली असती, तिचं मेडिकल केलं असतं आणि तुझ्यावर हाफ मर्डर केस लागली असती.
बरोबर आहे की? हा. अरे साल्या तू पोलीस स्टेशन गेला असता साल्या वारल्या भाकरी खावाले.
म्हणजे ह्या बायकोचा जीव घेत होता.
हो हे ऑब्जेक्शन झालं त्याच्यावर.
हा, तुझ्यावर हाफ मर्डर केस लागली असती तर तू जेलमध्ये गेलास, हे तर तू वाचलास.
वाचलास.
आता तुला जेलमध्ये जायचं आहे का?
अबे तू वाचलास.
आताही रिपोर्ट दोघही भाऊ गेले, बहीण भाऊ, का आता तुला कोणतेच नाही.
हा
काकाजी, मी तुमच्या 10 गोष्टी ऐकीन, पण ह्या साऱ्याच्या मी एक गोष्ट सांगत नाही. हो, मेल्या लोकांपर्यंत मी तुमची ऐकीन मी.
बघ काय. अबे हा अबे तू वाचला, माया बहिणीची मेहरबानी झाली म्हणून तू वाचला, ना तर साल्या पोलीस स्टेशन मध्ये गेला असता लाख मा बहिणीच्या पाया.
हो, पण मेल्या लोकांपर्यंत मी. बे, तुमच्या दोघा बहीण माझे तुकडे पाडीन मी. हो.
साल्या बाबाजी आहेत म्हणून
त्याच्या बहिणीने मारलं, भावाचं मन नाही दुखणार, भावाचं मन नाही दुखणार. तुझ्या बहिणीला त्यानं जर मारलं असतं आणि तुझ्या घरी आणलं असतं तर तू मन नसतं दुखलं.
कसा माराजी मा बहिणीले?
आणि तू कसा मारशील त्याच्या बहिणी?
नाही आता कसं मार साल्या, आपली तर मापली दुसऱ्या दीड पाहिली साल्या कुकुला.
ऐकून घे, आता मी तुला सांगतो बाय काका,
सांगा, मी ऐकतो तुमचा मी.
आता ऐकून घे, चांगलं ऐकून घे. हे मूर्खपणा आहे सगळी तुझी वाली. असं बायकोले कधी म्हणावं नाही. कधी मार बाई नाही काऊन म्हणते, तुले बायको का नाही करू दे, याचं कारण मला माहित आहे.
हा
कसा?
दुसरी बायको करशील
बरोबर.
हा,
माया बहिणीले पोरं झाले ना तू दुसरी बायको कर, आणि तिने नाही झाले तर
हो, तिसरी करण,
तिने नाही झाले तर चौथी करतो, आणि चौथीला झालं पाचवी करतो.
हा
अशा पाच बायका करतो आणि अंगणामध्ये फुटं घालून त्यांची दावण घालतो,
दावण बांधो, हा
दावण लावतो आणि त्याने एखादा खऱ्यात उभा करतो आणि मेळ बांधून भोवता भोवता फिरवतो आणि त्याच्या हातानं धान चुरतो. साल्या बैलाचं काम नाही, नुसतं नुसतं बायकाला तुला चुकना होऊन जाईल.
बैलाचं कामच नाही.
साला एक शेंडी पकड, एक कान पकड, एक चुकी आवडत. दोन बायकाला फजिती आहे का? ऐकलंच नाही का? साला कपडे सुद्धा त्याला.
आता ऐकून घे मी काय म्हणतो.
सांगा.
तुला मुलं बाळा पाहिजे काका बाबा. आजच्या जमान्यात पहिल्याच्या जमान्यामध्ये खूप फरक पडलाय, फरक पडलाय. आज कितीतरी इंजिनियर लोक, डॉक्टर लोक, वकील लोक यांच्या मायबाप भीक मागताना पाहिले.
मोदी
मग काका एवढे तर पैसेवाले इंजिनियर डॉक्टर लोक मायबापाने पोसत का नाही?
बरोबर आहे,
का पोसत नाही?
सांग ना,
भीक मागून राहिले. अरे आजच्या जमान्यात कोणाचा विश्वास नाही, कोणाचा विश्वास नाही.
बरोबर आहे.
आता आहे मी जेवढं सांगतो तेवढं कान देऊ नाही, सुधरून जाशील
सांगा काकाजी. हो, मी तुमचं ऐकतो ना, ऐकतो तुमचा मी.
सुधरून जाशील.
हो,
ऐकून घे मी का म्हणतो. सजना मोरी आई की नाही
खुशी केले के बहार, सजना मोरी आई की नाही, खुशी केले के बहार.
सजन मोरी आई की नाही, खुशी से लेके बाहर. सजन मोरी आई की नाही, खुशी से लेके बाहर.
भाऊ, जे डोळ्यानं पाहिलंय मी ते तुला सांगत आहे.
सांगा जी. हो सांगा, हो सांगा.
आणि बरोबर आहे. अरे भरोसा काय
मुली मुलाचा तुम्हाला देईल आधार, भरोसा काय मुली मुलाचा तुम्हाला देईल आधार.
भरोसा काय मुली मुलाचा तुम्हाला देईल आधार. भरोसा काय मुली मुलाचा तुम्हाला देईल आधार.
कोणी कोणी आई बापाला मारू मारू करती बेजार. कोणी कोणी आई बापाला मारू मारू करती बेजार.
कोणी कोणी आई बापाला मारू मारू करती बेजार. अरे कोणी कोणी आई बापाला मारू मारू करती बेजार.
किती आई बाप भीक मागती, किती आई बाप भीक मागती, रस्त्यावर होऊन लाचार. भरोसा काय मुली मुलाचा, तुम्हाला देईल आधार. भरोसा काय मुली मुलाचा, तुम्हाला देईल आधार.
किती आई बाप भीक मागती, किती आई बाप भीक मागती, रस्त्यावर होऊन लाचार. भरोसा काय मुली मुलाचा, तुम्हाला देईल आधार. अरे कोणी कोणी आई बापाला मारू मारू करती.
महेश, कोणाच्या नशिबामध्ये धन राहते.
बाबाजी.